प्रात्यक्षिकही त्याचं करून घेतलं जातं आणि हा विद्यार्थ्यांनी ज्या सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र शासन, मुंबई यांच्या वतीनं दिनांक 10 मार्च रोजी या शाहिरी प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन माननीय दिग्विजयजी सूर्यवंशी, माजी महापौर यांच्या हस्ते आणि बजरंग पाटील यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. हे शिबिर 19 तारखेअखेर चालणार आहे. 19 तारखेला या शिबिराचा समारोप होणार आहे. या शिबिरामध्ये दररोज एक व्याख्याते येऊन त्यांच्या वेगवेगळ्या दिलेल्या विषयानुसार ते मुलांच्या समोर ते विषय मांडणी करतात, शाहिरीविषयी माहिती देतात आणि शाहिरीचा लोककला प्रकार कसा सादर केला जातो तो सादर करून त्याचं प्रात्यक्षिक दाखवलं जातं. आत्तापर्यंत या शिबिरामध्ये शाहीर मोहन यादव, शाहीर बजरंग आंबी, शाहीर हिंदुराव लोंढे, शीला पाटील, त्याचप्रमाणे शाहीर बजरंग आंबी, त्यानंतर शाहीर लक्ष्मण पाटील, काल शाहीर राजू राऊत, त्या डॉक्टर सयाजीराव गायकवाड, त्याचप्रमाणे उद्या प्राध्यापक गिरीसर आणि 19 तारखेला हा शाहिरीच्या शिबिराचा समारोपाचा कार्यक्रम 11 वाजता याच ठिकाणी होणार आहे. या शिबिरामध्ये 20 मुलांची संख्या मर्यादित असते, पण परीक्षेचा कालावधी असल्यामुळे आपल्याकडे साधारण 14-15 विद्यार्थ्यांची संख्या झालेली आहे आणि तेवढ्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे आणि त्यांचा समारोपाचा कार्यक्रम त्या दिवशी त्यांना मुलांना.